कुडाळ शहरात मंगळवारी एसटी बस आणि दुचाकी यांच्यात समोरासमोर भीषण धडक झाली. या अपघातात आंदुर्ली येथील तीस वर्षांचा गोविंद श्रीकांत परब हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याच्या डोक्याला मार लागलाय. अपघातानंतर त्याला तात्काळ कुडाळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र गंभीर दुखापत झाल्यानं त्याला पुढील उपचारासाठी ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पणजी धाराशिव ही एसटी बस कुडाळ एसटी बस स्थानकाकडे येत असताना नक्षत्र टॉवरजवळ भरधाव वेगानं असलेल्या दुचाकीस्वारानं बसला धडक दिली. या धडकेत दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. अपघाताच्या वेळी कुडाळमध्ये जोरदार पाऊस सुरू होता, त्यामुळे रस्त्यावर निसरडेपणा देखील होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.